नमस्कार, इनसाइड न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. नवापूरजवळील बेडकी चेकनाका येथे सद्भाव अदानी कंपनी व प्रकल्पग्रस्त शेतकरी कामगार यांच्यातील वाद न मिटता चिघळण्याची शक्यता. कामगारांचे सहाव्या दिवशीही कामबंद आंदोलन सुरूच. आदिवासी टायगर सेनेचे राष्ट्रीय प्रवक्ता अजय गावित सहित पदाधिकाऱ्यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन पाठिंबा देत तीव्र प्रहार करत अदानी कंपनीवर जाहीर निषेध व्यक्त केला.
हक मांगते,
नहीं किसी से भीख मांगते,
लड़ेंगे, लड़ेंगे।
जीतेंगे, जीतेंगे।
पुलिस सरकार हमको डरती है, अरे सरकार हमसे डरती है,
को आगे करती है, पुलिस को आगे करती है, पुलिस को आगे करती है,
लड़ेंगे, लड़ेंगे।
जीतेंगे, जीतेंगे।
उद्योगपत्यांच्या करायचं काय? खाली डोकं वरती पाय.
वरती पाय,
उद्योगपत्यांच्या करायचं काय?
खाली डोकं वरती पाय,
उद्योगपत्यांच्या करायचं काय?
खाली डोकं वरती पाय.
एक तीर एक कमान,
आदिवासी एक समान,
एक तीर एक कमान, लढेंगे.
आदिवासी एक समान, जीतेंगे.
संघटनच्या माध्यमातून आज आम्ही बेडकी चेकपोस्टला समर्थन देण्यासाठी आलो होतो, पाठिंबा दर्शवण्यासाठी आलो होतो. माझे आदिवासी बांधव या ठिकाणी अनेक दिवसापासून आंदोलनाला बसलेले आहेत, परंतु इथले जे काही चेकपोस्टचे अधिकारी असतील, कर्मचारी असतील, तर यांच्या माध्यमातून त्यांना न्याय मिळत नाहीये. इथं आज माझे आदिवासी बांधव हे शेतकरी आहेत आणि यांनी जमिनी दिलेल्या आहेत, परंतु त्या शेतकऱ्यांना देखील इथं न्याय मिळत नाहीये. म्हणजे या देशामध्ये नाही तर या जगामध्ये आज जो आदिवासी आहे तो पहिला नागरिक म्हणून सांगितलं जातं, परंतु इथल्या स्थानिक व्यक्तीला आज न्याय मिळत नाहीये. तर हे कुठले नीती नियम आहेत? ज्या टायमाला इथं भूमी संपादन झाली, जमीन संपादन झाली, तर त्या टायमाला त्या म्हणजे GR असा म्हणतो की इथल्या पीडितांना न्याय मिळेल किंवा इथं नोकरी मिळेल, परंतु आजपर्यंत त्यांना नोकरी दिली गेलेली नाही आहे. आणि इथले जे काही अधिकारी आहेत, इथले जे काही कर्मचारी आहेत, यांच्या माध्यमातून आमच्या आदिवासी कर्मचाऱ्यांची पिळवणूक होते. या ठिकाणी जे स्थानिक कर्मचारी आहेत त्यांना त्रास होतो, त्या त्रास दिला जातो आणि त्यांना इथनं काढण्याचे हे नीतिनियम या लोकांचे चालू आहेत. अडाणी सारख्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांकडनं असे टोल नाके आहेत, तर हे खरेदी करण्यात येतात आणि त्यानंतर इथं मोठ्या प्रमाणात वसुली होते, 2 नंबरचे धंदे होतात, परंतु इथला जो स्थानिक माझा आदिवासी समाज आहे त्याला न्याय मिळत नाही आणि तोच न्याय मिळवून देण्यासाठी इथं आंदोलनाला बसलेले आहेत आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आदिवासी टायगर सेना ATS च्या वतीने आलो होतो. सर्व समाज बांधव इथं आलेले आहेत, सर्व संघटनेचे पदाधिकारी इथं आलेले आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये आम्ही या चेकपोस्टच्या विरोधामध्ये, या अदानी कंपनीच्या विरोधामध्ये, सद्भाव कंपनीच्या विरोधामध्ये, RTO चेकपोस्टच्या विरोधामध्ये जन आंदोलन करणार आहोत. येणाऱ्या दिवसामध्ये तारीख निश्चित करून आम्ही जन आंदोलन करणार आहोत, चेकपोस्ट हे बंद करणार आहोत आणि बेडकी ग्रामपंचायत यांच्या माध्यमातून आम्ही इथं स्वतः JCB लावून इथं हायवेचं खोदकाम करू आणि त्यानंतर हा संपूर्ण हायवे बंद करू. एवढंच बोलून माझे दोन शब्द संपवतो. जोहार, जय आदिवासी.